सरपंच अविनाश गावित. मागच्या पंचवीस तारखेला जो आपण आ- डोळ्यांचे आरोग्य शिबिर ठेवला, त्याच्यामध्ये टोटल पाचशे छप्पन पेशंटांची ओ पी डी झाली. त्याच्यापैकी दोनशे बासष्ट पेशंटांना आपण चष्मे वाटप केले. अठ्ठ्याहत्तर पेशंट हे ऑपरेशनसाठी निघाले होते. तर त्या पेशंटांना आम्ही इथं मांडवी इथं पाहायला आलो. अठ्ठ्याहत्तरपैकी फक्त पाच सहा पेशंट हे शुगर बी पी वाढल्यामुळे राहून गेले. बाकी सगळ्या पेशंटांच्या व्यवस्थित ऑपरेशन होऊन आता त्या पेशंटांना पाहायला गेलं तर ओ पी डी चालू आहे, आता त्यांची परत रिचेक चालू आहे. तर अ, इथले जे ट्रस्टी डॉक्टर उदय सर यांना आम्ही भेटलो आणि अल्पेश डॉक्टर अल्पेश अल्पेश सरांनी आम्हाला हे पूर्ण हॉस्पिटल दाखवलं. टोटल हे अडीचशे बेडचे हॉस्पिटल आहे, त्याच्यामध्ये अठरा डॉक्टर काम करतात. आणि त्यांनी हॉस्पिटल दाखवल्यानंतर आम्ही त्यांच्या किचनपासून तर पूर्ण ओ पी डी आणि कुठं पेशंट थांबता, एकदम घरासारखं आणि व्यवस्थित मॅनेजमेंट, एवढं भारी हॉस्पिटल, एकदम भारी म्हणजे एकदम भारी क्वालिटीचे हॉस्पिटल आहे. तुम्ही इथं पाहू शकता मागे किती मोठी बिल्डिंग आहे. तर मांडवी दिव्यज्योती ट्रस्ट या पूर्ण संपूर्ण टीमचं आम्ही खांडबारा व खांडबारा परिसरातील लोकांतर्फे आभार मानतो.